बघा, एका सांकेतिक भाषेत कसर बराबर चारशे सात, रजत बराबर चारशे वीस, तर सदर बराबर चारशे सदुसष्ट असे लिहितात. तर त्याच सांकेतिक भाषेत दसक हा शब्द कसा लिहावा? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो लक्ष द्या, इथं क स र, क स आणि र कसे लिहितात? तर चारशे सात, चार शून्य सात असे. रजत र ज आणि त कसे लिहितात? चारशे वीस. आणि सदर हा शब्द स द आणि र हा शब्द लिहितात चारशे सदुसष्ट असा. प्रश्न विचारला की त्याच सांकेतिक लिपीमध्ये दसक हा शब्द कसा लिहावा? लेकरांनो इथं र दिसते, इथं र दिसते, र हे अक्षर सारखंच आहे म्हणून सारखाच असलेला अंक कोणता या दोन पदावलीमध्ये? तर त्याचं उत्तर चार. म्हणजे याचा अर्थ र बराबर चार. बरं ठीक आहे, पुढं चला. इथं स दिसते, इथं स दिसते, या दोन पदांमध्ये पुढं सारखा असलेला अंक कोणता सर? इथं स, इथं स, इथं सात, इथं सात, इथं स सारखा, इथं सात सारखे. म्हणजे या स साठी त्यांनी सात हा अंक वापरला. आता इथं स म्हणजे सात, इथं स म्हणजे सात, चार संपले, सात संपले, अर्थात द म्हणजे हे सहा होत. द म्हणजे काय होत? सहा. आता द आणि स राहिला क फक्त. लेकरांनो या र साठी चार आहे, लक्ष द्या. इथं र, इथं र, इथं चार, इथं चार, अर्थात या र साठी काय आहे? चार. मग आता सात आणि चार संपले, अर्थात या क साठी हे शून्य आहे. क म्हणजे काय आहे? तर शून्य. आपल्याला दसक या शब्दाची फोड दसक, द साठी सहा आहेत लेकरांनो, स साठी सात आहेत आणि क साठी शून्य आहे. लक्ष द्या.
म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय? दसक. त्याच सांकेतिक भाषेमध्ये दसक लिहाव कसा सर? तर सहाशे सत्तर असा. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. सांकेतिक भाषा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.